नमस्कार, आज आपण एकदम सोपी रांगोळी बघणार आहोत. 7 ते 4 अशा प्रकारे टिपके काढून घेऊ. त्यानंतर चौकोन काढायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व ठिकाणी चौकोन काढून घेऊ. अशा प्रकारे 6 चौकोन आपल्याला काढायचे आहेत. आता 2 चौकोनमध्ये जो एक टिपका आहे तो घेऊन 2 रेषा आपण 2 ठिकाणी काढणार आहोत. त्याचप्रमाणे पूर्ण रांगोळी तशीच काढणार आहे आणि त्यानंतर आपल्याला एक चांदणी तयार होईल. या ठिकाणी मी फक्त बॉर्डर देऊन घेत आहे त्या चांदणीला. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पूर्ण रंग देऊन घेऊ शकता. आता कोपऱ्याच्या चौकोनमध्ये मी पिवळा रंग देऊन घेत आहे. त्याचप्रमाणे त्याच्यासमोरील चौकोनाला पण पिवळा कलर दिला. आता पुढे मी या ठिकाणी हिरवा कलर देत आहे. ह्या चौकोनमध्ये लाल कलर देत आहे. त्याच्या समोरील चौकोनाला पण लाल कलर दिला आहे. मध्यभागी गुलाबी रंगाचा टिपका दिला आहे. या ठिकाणी आपण चांदणी आणि जे चौकोन काढले आहे ते जोडून घेऊ. त्यानंतरच आपली रांगोळी ही पूर्ण होणार आहे. अशा प्रकारे सर्व जोडून घेऊ. आता चांदणीमध्ये मी गुलाबी रंगाच्या काही रेषा देणार आहे, त्यामुळे अजूनच छान दिसेल. अशा प्रकारे आपली रांगोळी पूर्ण झाली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.